शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपल्या पेजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गन्ना मास्टर ॲग्रो इंडस्ट्रीजच्या माध्यमातून गेली एक वर्ष झालं आपण ऊस पिकाचं परिपूर्ण ट्रेनिंग शेतकरी मित्रांसाठी आयोजित करतोय. दर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी आपण या ट्रेनिंगचं आयोजन करतो. या महिन्यातलं मार्च महिन्यातलं ट्रेनिंग आपण सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे येथे आयोजित केले. ह्या ट्रेनिंगला महाराष्ट्रभरातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरील राज्यातून देखील शेतकरी येतात. या ट्रेनिंगमध्ये मिळतं काय आणि ट्रेनिंगची गरज काय ही पहिलं समजून घ्या. शेतकरी शेतकऱ्याला शिकवणं गरजेचं आहे का असं बऱ्याच लोकांना वाटतं आणि लोकांचा बऱ्याच प्रश्न होतो, आम्हाला काही ट्रेनिंग शिकायची गरज आहे, आम्हाला तर शेती सगळीच येते, आम्ही आमच्या बापदाद्यापासून शेती करतोय. तर मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, ऊस शेती करण्याची पद्धत दिवसेंदिवस बदलत आहे. दिवसेंदिवस शेती बदलत आहे, वातावरण बदलत आहे, हवामान बदलत आहे, शेतीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत आणि काळासोबत आपण अपडेटेड नाही. आत्ता आपली जर परिस्थिती बघितली तर पारंपरिक पद्धतीनं आपण शेती करतोय. ते चार फुटाची सरी, दोन डोळ्याची कांडी घालायची, रोप लावलं तर रोपात व्यवस्थित अंतर ठेवायचं नाही, तणाचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करायचं नाही, जीवाणू खतांचा वापर आपण शेतीमध्ये करत नाही, आंतरमशागत कशी करायची ही शेतकऱ्यांना माहीत नाही. आपलं चालत आलंय तसं करून घेतात शेतकरी उत्पादन. पण जर एखादी गोष्ट आपण सायंटिफिक पद्धतीनं जर केली तर त्याचं उत्पादन पण चांगलं येईल आणि आपण शेतीवरचा खर्च पण कमी करायला मदत करू. म्हणून आपण या ट्रेनिंगचं आयोजन केले. या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला ऊस लागवडीपासून, रोप लावल्यापासून ते ऊस तोडेपर्यंत ज्या गोष्टी शास्त्रीय पद्धतीनं करायच्या आहेत की जे तुम्हाला एकरी शंभर टनाचा उतारा मिळवून द्यायला मदत करतील, या सर्व गोष्टींची इत्थंभूत माहिती आपण या ट्रेनिंगमध्ये देणार आहोत. तर या सतरा मार्चला आपण हे ट्रेनिंग आयोजित केले तर त्या ट्रेनिंगचा जरूर लाभ घ्या. या ट्रेनिंगसाठी तीन हजार रुपये प्रवेश फी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं तीन हजार म्हणजे खूप जास्त आहे, पण लक्षात घ्या, एका टनाचेच पैसे आम्ही तुमच्याकडनं घेतोय, तर एक टनाचे पैसे घेऊन कमीत कमी पाच ते दहा टन तुमचं ऊसाचं उत्पादन वाढणार आहे, हे आम्ही आमच्याकडनं लिहून घ्या. दुसरी गोष्ट, हे पैसे तुमचे कशासाठी, त्यामध्ये तुमचा एक वेळचं जेवण, दोन वेळचा चहा, एक वेळचा नाश्ता, त्याचसोबत तुम्हाला सर्टिफिकेट दिलं जातं आणि तुम्हाला एक पुस्तक भेट दिली जाते. ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च आणि सहा ते सात लोक या ट्रेनिंगसाठी राबत असतात, म्हणून आपण हे तीन हजार रुपये प्रति माणशी फी ठेवलेली आहे. पण ही तुमचे तीन हजार नक्की या ट्रेनिंगमधनं वसूल होतील याची मी ग्वाही देतो. येत्या सतरा तारखेला आपण या ट्रेनिंगचं आयोजन केले, सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत हे ट्रेनिंग असतं. तर जरूर या ट्रेनिंगला या आणि ऊसाचे एकरी शंभर टन उत्पादन घेण्यासाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आत्मसात करा. धन्यवाद.